सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील व्ही पी नाईक हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील छोट्या बालगोपाळांनी वारकऱ्यांचं आगळंवेगळं रूप धारण केलं. दोनही शाळेच्या वतीनं गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं ठिकठिकाणी पालखीचं औक्षण झालं. यानंतर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर एकत्रित येऊन विठ्ठल नामाचा गजर करून बालगोपाळांनी सहभाग नोंदवला. यावेळी विद्यार्थिनींनी फुगडी झिम्मा त्याचप्रमाणे टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा गजर केला. दिंडी सोहळ्याचं मनमोहक असं रूप नांदूर शिंगोटे येथे व्ही पी नाईक हायस्कूलच्या वतीनं उपस्थित ग्रामस्थांना दाखवण्यात आलं. दोनही शाळेच्या वतीनं विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी या दिंडी सोहळ्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी नांदूर शिंगोटे येथील पालक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होते. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.